हजारो इच्छा पण प्रत्येक इच्छेला मागे ठेवून uddhav thackrey यांचा राजकीय जीवन आजही संघर्षाने भरलेलं आहे. 2019च्या निवडणुकीनंतर सत्ता स्थापनेसाठी uddhav thackrey यांनी घेतलेले निर्णय त्यांच्या महत्त्वाकांक्षा कधीच शांत बसू देत नाहीत. आज पुन्हा एकदा महाराष्ट्रात uddhav thackrey आणि काँग्रेसमध्ये मोठा संघर्ष उभा राहिला आहे. स्मरणात ठेवा, 2019च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप आणि shivsena एकत्र लढली होती. भाजपने 105 जागा जिंकल्या होत्या आणि शिवसेनेला 56 जागा मिळाल्या होत्या. पण सत्ता स्थापनेच्या वेळी शिवसेनेच्या नेतृत्वात uddhav thackrey आणि भाजपमध्ये मुख्यमंत्रीपदावरून मतभेद निर्माण झाले. त्यानंतर uddhav thackrey यांनी congres आणि ncp सोबत सरकार स्थापन केलं, ज्यामुळे त्यांचं हिंदुत्वाचं समर्थन गमावलं. पण आता 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या आधी महाविकास आघाडीमध्ये तणाव वाढला आहे. uddhav thackrey मुंबईतील 22 जागा मागत आहेत, पण congres या मागणीला विरोध करत आहे. काँग्रेसने 16 जागांचा फॉर्म्युला ठेवला आहे, ज्यामध्ये 16 जागा काँग्रेसला, 16 जागा uddhav thackrey यांच्या शिवसेनेला आणि 4 जागा sharad pawar यांच्या NCPला दिल्या जातील. uddhav thackrey यांच्यासाठी ही परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे. काँग्रेसने मुंबईतील 22 जागा देण्यास नकार दिला आहे. 2019मध्ये uddhav thackrey यांनी मुंबईत चांगलं यश मिळवलं होतं, पण आता congres त्यांना हवं ते यश मिळू देणार नाही असं दिसतंय. काँग्रेसने 16 जागांचा फॉर्म्युला दिला आहे आणि त्यावरून आघाडीचं संघर्ष सुरू झाला आहे. uddhav thackrey यांनी काँग्रेसच्या सोनिया गांधींना भेटण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना फारसा वेळ दिला गेला नाही. काँग्रेसमध्ये uddhav thackrey यांना मुख्यमंत्री बनवण्याची तयारी नाही आणि यामुळे त्यांच्या राजकीय इच्छांना धक्का बसला आहे. मुंबईतील 22 जागांसाठी uddhav thackrey यांनी काही उमेदवारांची नावंही निश्चित केली आहे. यामध्ये दहिसर, वरळी, बांद्रा पूर्व, अंधेरी ईस्ट यासारख्या प्रमुख जागांचा समावेश आहे. मात्र congres याला मान्यता देत नाही. काँग्रेसचे नेते सांगतात की 16 जागावर ते सहमती देणार आहेत. uddhav thackrey यांच्या राजकारणात सध्या मोठ्या संघर्षाचा सामना करावा लागत आहे. congres त्यांना पूर्ण साथ देत नाही. हिंदुत्ववादी मतदार नाराज आहे आणि मुस्लिम समाजाचाही विश्वास कमी होत चालला आहे. आता uddhav thackrey यांना महाराष्ट्रात आपली राजकीय जमीन पुन्हा मिळवायची असेल तर त्यांना हा संघर्ष सोसावा लागेल. uddhav thackrey यांना राजकारणात सध्या मोठ्या संकटांचा सामना करावा लागत आहे. congres त्यांना पूर्ण साथ देत नाही. हिंदुत्ववादी मतदार नाराज आहे आणि मुस्लिम समाजही त्यावर विश्वास ठेवण्यास कमी पडत आहे. आता uddhav thackrey यांना महाराष्ट्रात आपली राजकीय जमीन पुन्हा मिळवायची असेल तर त्यांना हा संघर्ष सोसवावा लागेल. uddhav thackrey यांची महत्त्वाकांक्षा पुन्हा एकदा त्यांच्या पुढे संकट उभी करत आहे. congres, ncp आणि उद्धव यांच्यातील हा संघर्ष कसा संपतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पुढील काही आठवडे महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक मोठे बदल घडवून आणू शकतात. तर मित्रो, तुम्हाला काय वाटतं, uddhav thackrey यांना हवं ते यश मिळेल का? तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बाबा न्यूजला सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातील सर्वात ताज्या बातम्या पाहत राहा. नमस्कार.